Audio Jungle.
मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची एक खूप मोठी अपडेट बघणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत की सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा. तर शेतकऱ्यांसाठी आता खूप महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे, म्हणजे सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा. तर या यादीमध्ये तुमचे नाव आहेत की नाही ते समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्यासाठी केंद्र सरकारने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आलेली या योजनेने देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या जीवनात नवी आशा निर्माण केली आहे. योजनेची संकल्पना आणि उद्दिष्टे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही मूलतः देशातील छोट्या आणि सीमांत शेत शेतकऱ्यांसाठी डिझाईन करण्यात आलेली एक क्रांतिकारी योजना आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना नियमित आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडवून आणणे व प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला वार्षिक सहा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते, जे तीन समान हप्त्यामध्ये विभागले जाते. म्हणजे दोन दोन हजार करून वर्षामध्ये तीन टप्पे तुम्हाला किसान सन्मान निधीमध्ये सरकारकडून पैसे देण्यात येतात. तर बघा मित्रांनो, योजनेचे काय कार्यपद्धती काय आहे ते बघूया. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डी बी टीमार्फत पैसे तुमच्या खात्यात देतात सरकार. प्रत्येक चार महिन्यांनी दोन हजार रुपयांचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जातो. म्हणजे तीन टप्प्यानुसार दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये सरकार दिले जाते. या पद्धतीमुळे मध्यस्थाची गरज पुष् संपुष्टात आली असून लाभार्थीपर्यंत संपूर्ण रक्कम पोहोचते. शिवाय डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन मिळत असल्याने शेतकरी आधुनिक बँकिंग व्यवस्थेशी जोडले जात आहेत. योजनेची व्याप्ती आणि यश. आज आजमितीस या योजनेचा लाभ अकरा कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबापर्यंत पोहोचला आहे. सरकारने आतापर्यंत तीन पॉईंट चोवीस लाख कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली आहे. यंदा जुलै महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योजनेचा सतरावा हप्ता जारी केला असून लाखो शेतकरी आता अठराव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत.
तर मित्रांनो, योजनेचे बहुआयामी प्रभाव काय सरकारने दिले आहेत ते बघूया. आर्थिक सक्षमीकरणाकरण व नियमित उत्पन्नाचा स्रोत उपलब्ध झाल्याने शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधरू सुधारली आहे. दैनंदिन खर्च भागवण्यासाठी आर्थिक मदत मिळते. अनपेक्षित खर्चासाठी आर्थिक सुरक्षा कवच म्हणून काम करते व शेती विकासाला चालना काय दि दिली आहे त्या सरकारमध्ये ते बघूया. बियाणे, खतं आणि कीटकनाशकासारख्या आवश्यक शेती सामग्रीची खरेदी सुलभ झाली आहे. शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यास प्रोत्साहन मिळते. उत्पादक खर्च कमी करण्यास मदत होतो. सामाजिक सुरक्षता काय आहे ते बघूया. शेतकरी कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळालं आहे. मुलांच्या शिक्ष शिक्षणासाठी नियमित खर्च करणे शक्य झाले आहे. आरोग्य सेवांवरील खर्च भागवण्यास मदत होते व आर्थिक समावेश काय आहेत या योजनामध्ये ते बघूया. बँकिंग व्यवस्थेशी जोडलेले जोडले गेल्याने आर्थिक साक्षरता वाढली आहे. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन मिळाले आहे. औपचारिक आर्थिक व्यवस्थेत सहभाग वाढला आहे. या योजनेने निश्चितच शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणले आहेत. मात्र पुढील काळात काही आव्हानांवर मात करणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांचा शोध घेणे, डिजिटल साक्षरतेचा अभाव असलेल्या शेतकऱ्यांना मदत करणे, योजनेच्या अंमलबजावणीत येणाऱ्या तांत्रिक अडचणी सोडवणे, लाभार्थीची यादी अद्ययावत ठेवणे व पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केवळ आर्थिक मदतीची योजना नसून ती शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचे एक प्रभावी माध्यम ठरली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना नियमित उत्पन्नाचा स्रोत मिळाला आहे. त्यांच्या जीवनमानात गुण गुणात्मक सुधारणा झाली आहे. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन मिळालेल्या शेतकरी आधुनिक बँकिंग व्यवस्थेशी जोडले गेले आहेत. योजनेचा यशस्वी अंमलबजावणीमुळे भारतीय शेती क्षेत्राच्या आधुनिकीकरणाला गती मिळाली असून शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत झाली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने शेतकऱ्यांप्रती असलेली बांधिलकी दाखवली आहे. भविष्यात या योजनेच्या व्याप्तीत वाढ करून आणि अधिक शेतकऱ्यांना लाभ देऊन भारतीय शेती क्षेत्राच्या विकासाला अधिक बळकटी देता येईल. अशा प्रकारे ही योजना भारतीय शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाचे एक प्रभावी साधन ठरले आहे. तर बघा मित्रांनो, ही सरकारची अपडेट होती. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.